या ठिकाणी आपण साकोली तालुक्यातील मौजा उसगाव येथे शेत शिवारामध्ये उपस्थित आहोत. या गावाच्या शिवारात बघितलं तर बऱ्याच शेतकऱ्यांनी रब्बी हंगामामध्ये मोहरीची लागवड केलेली आहे. तर आपला परिचय सांगा.
मी सुखदेव दादूजी पटले, मुक्काम उसगाव, पोस्ट तालुका तहसील साकोली.
मला एक सांगा, तुमच्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मोहरीची लागवड दिसते, ही कशी काय तुमच्याकडे एवढी लागवड वाढलेली आहे?
सर, आमच्याकडे पूर्वी कटाणी माल होता, पण जनावरांच्या उपद्रवामुळे आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या मोहरीकडे ना, मोहरी ही एक अशी वस्तू आहे, हिला वांढरं आणि जनावरांचा त्रास नाही आणि खत आणि औषध पण लागत नाही. ही जी माझ्या वा हातामध्ये वाण आहे, ही वाण आहे शून्य मशागतीची, म्हणजे पाण्याचा साधन नसताना आपण धानामध्ये हिला धान काटायच्या आधी पंधराशे आधी हे वाण टाकून द्यायचं. धान जोपर्यंत उभा असतो त्याला ओलावा असतो आणि याची उगवणशक्ती वाढून जातो. धान काटल्यानंतर पाण्याचं साधन असले का पाणी देतो आणि खत मारून देतो, म्हणजे याच्यामुळे हा उत्पन्न आपल्याला मिळून जातो.
तुमचा परिचय सांगा.
माझं नाव हेमराज नत्तूजी येळेकर, मुक्काम उसगाव.
उसगाव, बरं आहे. आता हे तुमच्या शेतामध्ये मोहरीचं पीक पेरलेलं आहे, तर हे तुम्ही कसं काय पेरलं? आम्ही बघितलं परिसरात की बऱ्याचशा लोकांकडे ओलिताची सोय असल्यामुळं त्यांनी नागरटी वगैरे करून याची लागवड केलेली आहे, बरोबर. आणि तुमच्या शेतात बघितलं तर हे इथं काही तशी नागरटी वगैरे केलेली दिसून येत नाही. तर तुम्ही हे कशा पद्धतीने पेरलं? तुम्ही एक कोरडवाहू शेतकरी आहात तर.
सर, हे पंधरा ऑक्टोबरला आपण पेरलं, धानाच्या अगोदर, म्हणजे धान काटणीच्या पंधरा दिवसाच्या पहिले लाखोरी आणि पहिल्यांदा लाखोरी टाकले ते आणि मग त्याच्यानंतर मोहरी टाकलं सर, बिना पाण्याची.
बरं बरं तुमचं जेव्हा धान कापणीला येतो, जमिनीमध्ये ओलावा असतो, बरोबर आहे?
हो सर. हो सर.
त्याच ओलाव्याचा फायदा व्हावा म्हणून तुम्ही दरवर्षी लाखोरी टाकत होते, परंतु यावर्षी हे नवीन पीक चांगलं तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही मोहरी पीक आणि लाखोरी दोन्ही पीक याच्यामध्ये टाकले का, आणि केव्हा टाकले?
हो सर. हो सर. हे पंधरा ऑक्टोबरला टाकलं सर आम्ही,
अच्छा, धानाच्या का कापणीच्या पूर्वी.
कापणीच्या पूर्वी सर.
बरं, तुम्हाला मग खर्च किती आला समजा हे पीक लागवडीचा?
सर, आता टाकणीच्या वेळेस खर्च नाही, फक्त आपण कास्त शेतकरी जाऊ आपण एक घंट्याचं काम आहे सर.
हं.
आता कापणीला लागेल खर्च सर,
बरं, नाही एकंदरीत तुम्हाला लागवडीचा खर्च म्हणजे नागरटीचा खर्च नाही, फक्त बियाण्याचा तेवढा खर्च.
शून्य आहे सर.
तुम्ही मागच्या वर्षी पीक घेतलं त्याच्यामुळे बियाणे पण तुमच्याकडे उपलब्ध होतं. किती बियाणं वापरलं तुम्ही एकराला सरासरी?
हो सर. येते सर सरासरी सरासरी अर्धा किलो सर, अर्धा ते पाऊण किलो,
अच्छा, म्हणजे एकराला तुमचं
अर्धा पाऊण किलोमध्ये.
जास्त लागत असेल ना?
नाही सर, मिक्स आहे ना सर लाखोरी.
नाही सर, लाखोरी मिक्स आहे ना.
अच्छा अच्छा, मिक्स मिक्स मिश्र शेती असल्यामुळं लाखोरी आणि याची तुम्हाला एकरी अर्धा ते पाऊण किलो बियाणं तुम्हाला लागलेलं आहे, बरोबर आहे.
हां, त्यामुळे हां हां पाऊण किलो लागले. Yes sir. Yes sir.
आता याच्यामध्ये परत अजून कोणता तुम्हाला खर्च आला याच्यामध्ये? काही कीड नियंत्रण, रोग कीड याच्यामध्ये येतात का?
सर आता सध्या तर नाही दिसलं सर केटी वगैरे, त्याच्यामुळे आम्ही औषधीचा उपयोग नाही केला सर.
हां, तुम्ही औषधीचा बिलकुल वापर केला नाही.
नाही केला सर.
बरं, दुसरं असं सांगा, याच्यामध्ये खते काही वापरली का तुम्ही?
नाही सर, खत खत नाही,
खते पण नाही वापरली. म्हणजे खर्च तुम्हाला जो आला फक्त बियाण्याचा.
बियाणाचं. हो सर.
आणि हे किती दिवसात पीक निघते हो?
सर आता हे तीन महिने समजा,
एक सौ
अच्छा,
ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर नाही जानेवारी आता समजा एकशे एक दोन दिवस समजा.
एक सौ एक दोन दिवस.
हां, शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये हे पीक तुमचं निघते.
Yes yes sir.
आता तू सांगा, मोहरीचं उत्पन्न किती येईल आता या ठिकाणी?
सर इथे उत्पन्न येईल सरासरी एकरी अडीच ते तीन क्विंटल.
अडीच ते तीन क्विंटल. म्हणजे त्याचा आता मोहरीचा मार्केट दर काय आहे?
आता सरासरी चाळीस ते पंचेचाळीस असेल सर.
चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो, म्हणजे चार ते साडेचार हजार रुपये क्विंटल आहे.
हो, साडेचार हजार रुपये क्विंटल. Yes sir.
मग तुमच्याकडे अडीच क्विंटल तुम्हाला होणार आहे, तर त्याच्यापासून मिळणारा नफा तर तुम्हाला अकरा ते बारा हजार रुपये आहे, बरोबर आहे, मिळणारा पैसा जो आहे.
हो हो सर. हां
आणि याच्यासोबत लाखोरी पण तुम्ही टाकलेली आहे.
हो सर.
लाखोरीपासून काय मिळू शकते याच्यामध्ये? एखाद क्विंटल?
ला हो सर, लाखोरी एक क्विंटल सरासरी.
एक क्विंटलचा भाव काय आहे?
साठ रुपये दर सर आता.
साठ रुपये किलो आहे.
हो
मग म्हणजे सहा हजार रुपये लाखोरीचे आणि तुम्हाला अकरा ते बारा हजार रुपये मोहरीचे, म्हणजे सतरा ते अठरा हजार रुपये तुम्हाला एकरी या ठिकाणी उत्पन्न मिळणार आहे.
हे हो मोहरीचे एकरी उत्पन्न. हो सर.
आणि खर्च किती तुमचा?
खर्च आता या अठरा हजारमधून सरासरी तीन चार हजार रुपये खर्च सर, तीन हजार रुपये कापणी कोपणी चुरणी वगैरे.
तीन हजार कापणे, मळणी वगैरे करण्याचा, म्हणजे तुम्हाला सतरा हजारमधून तीन ते तीन हजार रुपये वगैरे खर्च आहे, म्हणजे तेरा ते चौदा हजार रुपये तुम्हाला नेट निव्वळ नफा तुम या ठिकाणी मिळणार आहे.
हो सर. हां, खर्च गेला निव्वळ नफा. हो सर.
मग तुम्हाला काय वाटते, इतर शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? आता जे लोक पळीत ठेवतात बघा, आता बरेचसे शेतकरी नागरटी क म्हणजे ओलिताची सोय नसल्यामुळं मग नागरटी करत नाही आणि पेरणी पण करत नाही, आणि लाखोरीचं फारसं उत्पन्न येत नसल्यामुळं काही लोक लाखोरी टाकतात, काही लोक टाकत पण नाही. मग या ठिकाणी तुम्ही काय सांगाल? तुमच्या परिसरात जंगल पण दिसतो इकडे.
हो सर, जंगलामुळेच आम्ही आम्ही मोहरीकडे वळलो सर आता.
हां,
सर आम माझं म्हणणं आहे सर सर्व शेतकऱ्यांना की पळी जमीन ठेवू नका, अशी उताळ्याची मोहरी टाका.
म्हणजे कसं धान कापणी,
धान हां धान धान कापाच्या अगोदर दहा दहा ते पंधरा दिवसाच्या अगोदर टाकून देणे, ठोकून द्यायचे उ उभ्या असलेल्या धानामध्ये.
अच्छा, फोकून द्यायची उभ्या असलेल्या धानामध्ये कापणीच्या पूर्वी, जेव्हा ओलावा असतो आपल्या जमिनीमध्ये, आणि अशा पद्धतीनं करायची आहे.
हो सर. हां करायचं.
त्यानंतर या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या तर्फे किंवा कृषी विभागातर्फे आम्ही विनंती करतो की जे शेतकरी ज्यांच्याकडे सिंचनाची सोय नाही त्यांनी धान कापणीच्या अगोदर दहा दिवस अगोदर जर भात शेतीमध्ये जर मोहरी टाकून दिली फोकीव पद्धतीने तरी पण अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी उत्पन्न मिळू शकते. धन्यवाद.
धन्यवाद.